नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज पनीर रोलसाठी मी पनीर भुर्जी करते. तर आता त्याला लागणारं साहित्य आहे एक कांदा, एक टोमॅटो, जिरं, मोहरी, हळद, मीठ आणि पनीर आहे. एक पॅन घेतला आहे मी, गॅस पेटवला आता आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते मी आता. थोडंसं तेल घ्यायचं, जास्त पण नाही, कारण की हे ना लहान मुलांना द्यायचं आहे डब्याला, ते छान असतं. मी आता घालते जिरं घालते मी आता त्याच्यात. आपलं तेल गरम झालेलं आहे, मी आता त्याच्यात थोडंसं जिरं टाकते, थोडी मोहरी टाकते आणि आता मी कांदा घालते त्याच्यामध्ये. हे बघा तडतडायला लागलं बघा, तेल गरम छान झालं आहे तेल. आता मी त्याच्यात कांदा टाकला. हे बघा मस्त होऊन तेलामध्ये फुलत आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडं मीठ घेते, कांदे लवकर करपता मिठामुळे थोडंसं मीठ टाकते मी किंचित. हळद घालते मी. छान. आता मी टोमॅटो टाकते, टोमॅटो कापून घेतला आहे, टोमॅटो टाकते मी आता. आणि त्याच्यावर आहे ना थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो थोडासा मऊ होईल आणि कांद्याचा त्याचा एकजीव होईल, म्हणजे चवीला छान लागेल ते. मी आता त्याच्यावर झाकण ठेवते, झाकण ठेवते मी त्याच्यावर. मी आता झाकण काढते. वा, मस्त झालं बघा, किती छान झालं बघा, एकदम मस्त करपवून गेले, वास पण छान आला मस्त. थोडंसं मीठ घातलेलं आहे त्याच्यात. नंतर परत पनीर घालते मी आता. हे बघा पनीर घालते, घरचं पनीर आहे हां, घरच्या गाईचं दूध आहे ना, त्याच्यामुळे मी घरीच पनीर करते.
माझ्या नातीला डब्यासाठी पनीर भुर्जी छान असं मस्त हलवून घेते मी आता. एकदम छान वास येतोय बघा. कारण आहे ना, लहान मुलांना दुसरं टाकलं काय काही असं कोथिंबीर, कढीपत्ता काढून टाकतात, ते वेचायला लावतात डब्यासाठी. थोडंसं मी मीठ घालते आता. थोडंसं टाकलेलं आहे ना मी, आता थोडंसं किंचित मीठ घालते याच्यामध्ये चवीनुसार. झाली 2 मिनिटाची पनीर भुर्जी आपली तयार. हे बघा किती छान होऊन गेली बघा, दिसायला पण छान, खायला पण छान, हेल्दी येते. कॅल्शियम असतं ना पनीरमध्ये, मग मी घरीच बनवते पनीर. मी आता पनीर भुर्जी तयार आहे. मी एका बाउलमध्ये काढते आणि झटपट होते मुलांच्या टिफिनसाठी वगैरे, चविष्ट आणि छान मस्त झालेली आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आपली पनीर भुर्जी तयार आहे डब्यासाठी. लहान मुलांना आवर्जून खातात, ते आवडतं आणि त्याच्यात कॅल्शियम पण भरपूर असतं. तुम्हाला कशी आवडली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ओम नमः शिवाय.